नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर इथं 15 ऑगस्ट निमित्त झालेल्या वर्ल्ड स्केटिंग रेकॉर्ड बुकमध्ये हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या सह्याद्री स्केटिंग अकॅडमीचे खेळाडू स्मित अभिजित चिंचवाडे, कैवल्य स्वप्नील खोत, देवांश महेश कोळी, शिवण्या प्रदीप चव्हाण, ईशान नितीन खवरे, आर्यन अमित देसाई, आरुष अभिजित नांद्रे, विश्वराज महेश चव्हाण, कार्तिक रामदास बागडी, स्वयंभू गणेश पांडारे या खेळाडूंनी सलग 79 मिनिटे स्केटिंग करत United State of America Book of World Record तसेच Genius Indian Book of World Record, त्याचबरोबर UN Book of World Record या तीन रेकॉर्ड बुकमध्ये आपले नाव नोंदवले. या सर्व खेळाडूंचे पंचक्रोशीमध्ये कौतुक होत आहे. तसेच त्यांना मार्गदर्शक म्हणून लाभलेले अकॅडमीचे मुख्य प्रशिक्षक निलेश परीट, आश्लेषा परीट यांचेही कौतुक होत आहे. या सर्व खेळाडूंचे पालक यांचेही अभिनंदन होत आहे.